हर गंगे जय गोदावरी. आज आमचा गोदावरी परिक्रमेचा पंधरा व सोळा दिवस. आज आम्ही श्री क्षेत्र डाक पिंपळगाव येथून श्री क्षेत्र नागमठाण या दिशेने नागेश्वर मंदिराकडे वाटचाल केली. त्या ठिकाणी दक्षिण वाहिनी गंगा असं महत्स्थान श्री क्षेत्र नागेश्वर महादेव मंदिर. तेथून समोर अव्वलगाव या ठिकाणी आम्ही पदार्पण केलं. अव्वलगाव येथे बजरंगबलीचं दर्शन घेऊन, महादेवाचं दर्शन घेऊन, पांडुरंगाचं दर्शन घेऊन आम्ही समोर श्री बाजाठाण येथे भव्य असं महादेवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं. इच्छापूर्ती रामेश्वर महादेव देवस्थान या ठिकाणी आम्ही भगवान महादेवाचं दर्शन घेऊन समोर देवगाव शनी या गावे गावी आम्ही गेलो. देवगाव शनी या ठिकाणी भगवान शनिदेवाचं आम्ही दर्शन करून त्याच ठिकाणी महादेवांचं पुरातन असं मंदिर आहे, त्या ठिकाणी महादेवाचं दर्शन केलं व समोर नेवरगाव या ठिकाणी संकटेश्वर महादेवाचं दर्शन आम्ही घेऊन नेवरगावमध्ये संकटेश्वराचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी आम्ही जेवण करून समोर श्री कायगाव टोका या दिशेने आम्ही वाटचाल केली. मध्ये आम्हाला बगडी हे गाव लागलं, तर आम्हाला जामगाव हे गाव लागलं. तदनंतर आम्ही कायगाव टोका या ठिकाणी प्रवरा संगमावरती भगवान रामेश्वराच्या मंदिरामध्ये आज रात्री आम्ही.